नमस्कार, मी डॉक्टर संदीप दंडवते. आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर Apala Family Doctor. आज आपण चर्चा करणार आहोत लहान मुलांना दूध द्यायचं का नाही या विषयावर, आणि त्या चर्चेसाठी आपल्यासोबत आहेत आज डॉक्टर बागवान सर. नमस्कार सर. काय असतं की प्रत्येकाचा एक प्रश्न आहे लहान मुलांच्या बाबतीतला, ल- घरातले वडीलधारी मंडळी असतील, मुलाची आई असेल, त्यांचा एक प्रश्न असतो की लहान मुलांना दूध द्यायचं का?
दूध देण्याबद्दल नाही काय, पण रोज दूध द्यायला किंवा म्हशीचं दूध द्यायला थोडा प्रॉब्लेम होतो. जसं की रोज सकाळी उठल्या उठल्या अर्धा ग्लास किंवा पाऊण ग्लास दूध देणे, रात्री झोपताना अर्धा पाऊण ग्लास दूध देणे, ह्या सर्व गोष्टीमुळे त्याची भूक मरते.
म्हणजे फक्त दूध देणं, बऱ्याच जणांचा असा समज असतो की आपल्या बाळाला आपण भरपूर दूध देतोय तर त्याची तब्येत चांगली होणार आहे आणि त्याची रोगप्रतिकार क्षमते क्षमता चांगली राहणार आहे.
हा, फक्त दूध. हम्म.
तसं काय असतं का सर?
नाही नाही, चुकीचा गैरसमज, सगळ्यात मोठा गैरसमज आहे. दूध म्हणजे काय अमृत वगैरे काय नसतंय की बाबा दूध पाजलं म्हणजे माझा पोरगा पैलवान झाला. दूध हे फिलरसारखं काम करतं, ते स्टमकला पूर्ण फिल करतं, त्यामुळे चार ते सहा तास त्याला अशी भूक नाही लागत.
म्हणजे भुकेच्या वेळेस जे त्याची येते त्यावेळेस जर त्याच्या पोटात दूध गेलं तर मग तो काही खायला मागणारच नाही आहे, आणि अशा प्रकारे मग त्याचं जेवण पण कमी होतं.
हम्म. नाही मागणार. हो.
बरोबर. तर मग आम्हाला थोडंसं माहिती द्या की दुधामध्ये काही जीवनसत्व असतात का, किंवा लोकांना काय वाटतं की आपण दूध दिलं बाळाला की त्यातनं त्याला काही लोह भेटणार आहे किंवा मग भरपूर सारे विटॅमिन्स भेटणार आहेत आणि आपलं बाळ पूर्ण धष्टपुष्ट होणार आहे.
नाही, असं काय नसतं. दूधमध्ये सहसा दूधमध्ये कॅल्शियम आहे असं काहीतरी लोकांना वाटतं, खूप सारं कॅल्शियम आहे.
हां,
दुसरी गोष्ट की आयन्स म्हणजे की लोह, तर दुधात लोह नसतंच.
बर.
आणि मल्टीव्हिटॅमिन्स किंवा विटॅमिन्सची गोष्ट झाली तर ते गरम केल्यामुळे अशी ते जळून जातात. राहिली गोष्ट कॅल्शियमची, तर गाईचं किंवा म्हशीचं दूध हे त्याच्या बछड्यासाठी असतं, त्याच्या बाळासाठी, की बाबा त्याला पचवून त्याला ते कॅल्शियम मिळावं. ते माणसांच्या बछड्यासाठी नसतं, त्याच्यामुळे त्याची बायो अवेलेबिलिटी ही भरपूर कमी असते,
म्हणजे थोडक्यामध्ये की ते आपल्या शरीराला पचून त्यातनं कॅल्शियम शरीराला भेटणारच नाही आहे,
खूप शक्यता कमी असते त्याची.
कारण की लहान मुलाचं आतडं तसं बनवलेलंच नाही आहे की ज्यातनं कॅल्शियम ॲब्सॉर्ब होईल आणि शरीराला त्याचा काय म्हणतो आपण त्याला की शरीराच्या वाढीसाठी त्याचा काही उपयोग होईल असं काही नाही आहे.
बनवणं त्याचं डिपॉझिशन उपयोग होईल.
आणि दुसरा प्रश्न आहे सर आपल्यासमोर की दूध आता हा प्रश्न का सगळ्यांसाठीच अ, एक असतो प्रत्येकासाठी, की कुठल्या वयापर्यंत अ, दूध द्यायला पाहिजे? त्याचे काही वयोमर्यादा आहेत का?
आईचं दूध द्यावं. आईचं दूध जे चालू असतं ते दहा बारा महिने सोळा महिन्यापर्यंत ठीक आहे. त्याच्यानंतर जर दूधच पाजायचं असेल तर शेळीचं किंवा गाईचं, कारण बाळ जे आहे आपल्या घरातलं ते सुकुमार आहे, ते काय कुठलं पैलवान नाही आहे त्याला म्हशीचं दूध पाजायला. आणि राहिली दुसरी गोष्ट की रोज नाही दूध पाजायला पाहिजे, फक्त दूधच हे नको आहे. त्याच्यामुळे काय होतं की लोहाचं प्रमाण अतिशय कमी व्हायला चालू होतं,
म्हणजे दुधाचे फायदे होण्याच्या ऐवजी त्याचे नुकसान व्हायला लागतात.
नको
म्हणजे शरीराची वाढ होण्याच्या ऐवजी शरीर कमकुवतच व्हायला लागतं.
कमकुवत होतं. आणि आता प्रॅक्टिसमध्ये आम्ही बघतो रोज की मुलं येतात, त्यांना खूप ॲलर्जिक त्रास असतो, म्हणजे एवढी सर्दी झालेली असते, कफ झालेला असतं, तरीसुद्धा आई वडील खूप जिद करतात त्याला दूध पाजायची. तर त्याच्यामुळं गाईच्या किंवा म्हशीच्या दुधामुळं त्याच्या ॲलर्जीचं प्रमाण वाढतं, सर्दी खोकला होण्याचं प्रमाण त्यात बाळामध्ये वाढतं, त्याची प्रतिकारक शक्ती खरंच कमी होते दुधाने.
बरं, म्हणजे दुधामध्ये म्हणजे काही लोकांना अशा काही गोष्टी असतात का, की त्याची ॲलर्जीच असते?
हो असते ना, गाय गाईच्या दुधाची बऱ्यापैकी मुलांना ॲलर्जी असते, त्यामुळे ॲलर्जिक रिॲक्शन येतात, लाल लाल फोडे उठणं किंवा वारंवार सर्दी होणं, या सर्व गोष्टी त्यांच्या चालूच असतात.
तसे काही असतात का पेशंट? बरं. आता पुढचा एक अ, प्रश्न आहे, की दूध आहे, आपण आता सर्व गोष्टी आपण आज दुधाशी संदर्भितच बोलतोय, संदर्भातच बोलतोय. तर दुधामुळे लहान मुलांना जे पोषक तत्व भेटणार आहेत, हं?
ओके,
तर त्याच्यामध्ये की फक्त दूध देण्याच्या ऐवजी जर आपण काही त्यांना खायला दिलं, तर मग अ, दुधासोबत काही खायला देणं योग्य असतं का आपण त्यांना दूध अव्हॉइड करूनच खायला द्यायला पाहिजे?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दूध अवॉइड करायला पाहिजे जेवण द्यायच्या आधी. म्हणजे आणि मी पहिल्यांदा सांगितलं जसं की दूध हे फिलरसारखं काम करतं, ते पचायला चार ते सहा तास लागतात बाळांना. त्यामुळं तुम्ही जेवणाआधी दूध देणं ही खूप मोठी चुकीची गोष्ट आहे. त्याला सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा नाश्ता, चांगली भूक लागू देणं आणि मग नाश्ता देणं, जनरल नाश्ता असतो आपल्या घरात, ते उठल्या उठल्या लगेचच दूध पाजणं हे खूप जड जातं, ते ते जेवत नाहीत आणि परत ते ओरडत येतात हॉस्पिटल दवाखान्यात की बाबा ते जेवतच नाही,
हां, म्हणजे आपण हां, म्हणजे जेवत नाहीयेत किंवा त्यांचं शरीरच कमी झालंय.
हां शरीरच सुधरत नाहीये, त्याला कारण ते तुमचं दूध आहे,
हां. अच्छा. म्हणजे जे सामान्य लोकांना असं वाटतं, की आपल्या बाळाला भरपूर दूध देऊन आपलं प पोरगाचं काय म्हणतो आपण त्याला वाढ चांगली होणार आहे. वाढ चांगली होण्याच्या ऐवजी त्याच्या शरीरावर नुकसानच दिसायला लागतात.
नुकसान होतं.
कारण की त्याला भूकच लागणार नाहीये.
जी ज्या मुलांना जास्त दूध दिलं जातं सर, त्या मुलांना मुरदूसारखा रोगसुद्धा होऊ शकतो, कारण त्यांचं जे लोहाचं प्रमाण आहे ते अतिशय कमी होतं, कॅल्शियमचं डिपॉझिशन कमी होतं, जे मल्टीव्हिटॅमिन जायला पाहिजेत नॉर्मल अन्नामधनं, जसं की फळ आहे, फळभाज्या आहेत, यातनं ज्या गोष्टी जायला पाहिजेत त्या जातच नाही. ओनली दूध, सकाळ दुपार संध्याकाळ ग्लास ग्लासभर दूध पाजायचा, ह्याने बाळं सुधरत नाहीत, उलटी पातळ होतात.
अच्छा, म्हणजे त्यांचं वजन काय वाढतच नाही त्याच्यामुळे.
वाढत नाही.
आता आपण पुढच्या मुद्द्यावर येऊया सर, की अ, दूध आपण जे देतो त्यामध्ये आता पालकांचं असं आहे की आता जाहिरातबाजी पण भरपूर आहे की बाबा हॉर्लिक्स देणं, बोर्नव्हिटा देणं, बऱ्याच प्रकारचे जे गोष्टी आहेत ते कॉम्प्लॅन बॉय, तर ते देणं कितपत योग्य आहे दुधासोबत?
हो, कॉम्प्लेन बॉय नाही, ते एवढं बेनिफिशियल नाही आहे. ते जे ॲडव्हर्टाईज वगैरे करतात पण एवढं बेनिफिशियल नाही आहे. कॉम्प्लेन बॉय, हॉर्लिक्स म्हणा, या सर्व गोष्टी एवढ्या बेनिफिशियल नसतात बॉडीसाठी. आणि तुम्हाला जर हेच पाजायचं असेल तर त्याऐवजी जी सिजनेबल फळं आहेत ज्या त्या गोष्टीची, ते द्या ना, त्यातनं जाणारच आहे विटॅमिन्स.
अच्छा.
तर हॉर्लिक्स पाजावं असं काही नियम नाही. कुठल्या आई वडील हॉर्लिक्स पिऊन मोठे झालेले नाहीत.
हां, म्हणजे आपल्या लहानपणी आपल्याला सुद्धा एवढ्या गोष्टी म्हणजे कसं होतंय सर माहिती आहे का सध्या, की आधीच्या काळामध्ये लोकांना ह्या गोष्टी मिळतच नव्हत्या आणि ज्या सीझनेबल होत्या त्या गोष्टी त्यांच्या खाण्यात यायच्या. पण आता सगळ्या गोष्टी लोकांना असं वाटतं पालकांना की नाही, माझ्या बाळासाठी जे बेस्ट आहे ते केलंच पाहिजे आणि त्या हट्टापायी मग ते काय करतात की जेवण देण्याच्या ऐवजी फक्त दूधच दे, दोन टाईम दूध दे. म्हणजे मी असे म्हणजे आता एक उदाहरण आहे मा एक पेशंटचं की त्याच्या बाळाला संडासच साफ होत नव्हती.
हम्म. हो
अ, तीन वर्षाचं बाळ होतं त्याचं. मी त्याला विचारलं की बाबा तू खातो किती? नाही म्हणला, त्याला दूधच खूप आवडतं. आणि विशेष म्हणजे सांगू तुम्हाला की दुधामध्ये अ, साखर टाकून वगैरे भरपूर अ, म्हणजे गोड करून दूध देतात ते त्यांना.
हो, भरपूर गोड करून देतात.
आणि असं झालं की त्याला त्याचं कॉन्स्टिपेशन जे आहे, मलबद्धता आहे, ती कमीच होत नव्हती. म्हणजे तीन वर्षाच्या बाळाला पोटच साफ होत नव्हतं, कारण की तो काही जेवणच करत नव्हता, फक्त दुधावरच होता तो.
हम्म. नाही, असे पेशंट पाहतो आम्ही पण सर, ओपीडीला येतात की लहान मुलांची तक्रार, म्हणजे अशी तक्रार यायलाच नाही पाहिजे लहान मुलांमध्ये की त्याचं पोटच साफ होत नाही.
हां.
तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं की दूध, एक्स्ट्रा मिल्क, म्हणजे तुम्ही ओव्हर जे दूध पाजताय त्याच्यामुळे मलबद्धता होतेच, संडासचा खडा होतोच, तो बाहेर पडत नाही, त्याची भूक ॲटोमॅटिक कमी होते. परत त्यासाठी औषधं घ्यावी लागतात त्याचं पोट साफ होण्यासाठी.
हो ना, हो ना. पोट साफ व्हायची औषधं, मग बऱ्याच जणांना त्यातनं पण काही फिशर होणं, बाकीच्या गोष्टी बऱ्याच होतात.
ते आहेत कॉम्प्लिकेशन पुढं जाऊन तर खूप होतात. त्यांचा गट म्हणतो आपण, गट हेल्थ जे टॉपिक आहे, किंवा त्यांच्या पोटाच्या आतडीची वाढच एवढी झालेली नसते की त्या गोष्टी पचवणे, त्या बाहेर काढणे, त्यांना फक्त ओव्हर फिडिंग केलं जातं. का तर न्यूट्रिशनच्या नावाखाली
हां, म्हणजे एक गैरसमजच म्हणूया आपण त्याला की अ, फक्त न्यूट्रिशन भेटणार आहे ते दुधातनंच भेटणार आहे.
न्यूट्रिशन न्यूट्रिशन फक्त.
जे की
आणि ॲड येतात टी व्हीवर सर, त्यांचंही काही चुकत नाही. ते एवढ्या ॲड ॲडची बंबार्डिंग बघून त्यांना वाटतं की अरे दूध देणार, ते एवढा मोठा ग्लास दाखवतात ॲडमध्ये, ते बाळाने तोंडाला लावलेलं.
हां.
अरे तुम्ही स्वतः एक ग्लास दूध पिऊन बघा आणि तुम्हाला जेवण जातंय का बघा, नाही जाणार जेवण.
हां ना, कारण की ते जर पोटात जाऊन पडतच आहे चार ते पाच तास.
हां, पाच तास सहा तास ते पचतच नाही. आणि वरून तुम्हाला तुमचा हट्ट काय असतो डॉक्टरांकडे जाऊन की जेवत नाही, त्या भूकवाढीसाठी औषधं द्या, म्हणजे ते ओव्हरफीड होणार, परत जेवण या सर्व गोष्टी त्याची ताकद नसते.
हां. हां, म्हणजे प्रत्येक गोष्टीला औषध देण्याच्या ऐवजी एक जी सवय आहे, म्हणजे ए- दीड ते दोन वर्षानंतरच्या पोरांमध्ये सारखं दूध पिण्याची ही बंद केली तरी पण सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकलीच पोराची भूक वाढणार आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतर अ, त्यांना जे काय आहेत सगळे जे मल्टीव्हिटॅमिन्स आहेत जे खाण्यातनं मिळणार आहेत, म्हणजे वरण भात भाजी पोळी, त्यातल्या त्यात कसं आहे की शॉर्टकट फूड पण जास्त जातं बाळाला, ते पण अ, थोडं कमी केलं तरी त्या बाळाची वाढ चांगली होणार आहे.
हो, मिळणार आहे जेवणात. हम्म. जाते. हो.
आता पुढचा प्रश्न आहे सर माझा की जे फिडिंग करण्यासाठी बॉटल दिली जाते बाळाला, म्हणजे सगळीकडेच असतं की बाबा अ, दूध गरम करायचं, बॉटलमध्ये अ, टाकायचं आणि ते बाळ त्या बॉटलमधून दूध पितं. तर बॉटलनी दूध पिणं हे कितपत योग्य आहे किंवा मग या संदर्भात आम्हाला थोडं मार्गदर्शन करा.
नाही, वैद्यकीय सल्ला असा आहे की सिलिकॉनचे जे बॉटल असतात किंवा प्लास्टिकच्या बॉटल असतात, निप्पल असतात, त्यांनी दूध नाही पाजायला पाहिजे, कारण ते स्टराईल नसतात. ते रियूज करून रियूज करून त्याच्यावर बॅक्टेरिया ग्रोथ होतात. कधी कधी असं बी होतं की दूध पाजायच्या बाटलीचा होल मोठा राहतो, त्यामुळं एखादा दुधाचा थेंब असा छातीत जाण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं निमोनिया होतो, ॲलर्जिक रिॲक्शन येऊ शकतात. त्यामुळं बाटलीनं दूध नाही पाजायचं. आता बाटलीनं नाही पाजायचं तर कशाने पाजायचं? तर बेस्ट मेथड आहे की चमचा वाटी, त्याने दूध पाजायला पाहिजे चमचा वाटीनेच.
अच्छा, म्हणजे जे आपली ओल्ड ट्रॅडिशनल मेथड्स आहेत त्या सगळ्यात योग्य आहेत असं म्हणायला काही हरकत नाही या बाबतीमध्ये.
हो, त्याला धुता येतं, वाळवता येतं, त्याच्यावर बॅक्टेरियल इन्फेक्शन बसत नाही. ते धातूचे असतात, ते सिलिकॉनचे नसतात.
अच्छा, ठीक आहे सर. आज अ, आपण अ, बरीच चांगली माहिती घेतली सरांकडून. अ, ज्या मूळ मुद्दे आहेत आपले की लहान मुलांना दुधामुळेच सगळे पोषणतत्व मिळतात, हा खूप मोठा गैरसमज आहे. लहान मुलांना पूर्ण आहार गेला पाहिजे, हलका आहार गेला पाहिजे, तरच त्यांची वाढ चांगली होणार आहे. फक्त दूध पिल्यामुळे लहान मुले ही सशक्त सुदृढ होणार नाहीत. रादर दॅन ते जास्त दूध पिल्यामुळं भूक मंदावून त्यांचं शरीर हे कमकुवतच होणार आहे.
कमकुवत होणार आहे.
आपण अ, मुलांना काय खायला पाहिजे किंवा काय खायला नाही पाहिजे ह्याच्यावर नंतर अजून एखादा व्हिडिओ बनवूया आपण, अ, त्याच्या संदर्भातली एक सिरीजच करू नंतर. आणि जर आपली माहिती जरा तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.